दर्द मुझे भी होता है, अरे दर्द मुझे भी होता है, मन मेरा भी रोता है, मन मेरा भी रोता है. नमस्कार नमस्कार नमस्कार. मी भारत विद्यालय धाराशिव या शाळेची विद्यार्थिनी वाघमोडे स्वरांजली अप्पाराव आपणासमोर विषय मांडते, वृक्षवल्ली आम्हा सोयरे. वृक्ष आमचे मित्र, त्यांना नका तोडू, त्यांना नका तोडू. वृक्ष आमचे मित्र, त्यांना नका तोडू, त्यांना नका तोडू. अहो पण आजकाल अशी गाणी शाळेत गाण्यासाठीच वापरली जातात का हो? अहो पण आजकाल अशी गाणी शाळेत गाण्यासाठीच वापरली जातात का? त्याप्रमाणे वागण्याचा कोणीच प्रयत्न करत नाही. हीच तर खरी खंत आहे. संत तुकोबाराय म्हणतात, बोले जैसा चाले त्याची वंदावी पावले. संत तुकोबाराय काय म्हणतात? बोले जैसा चाले त्याची वंदावी पावले. आपण आपल्या देशाच्या विकासाच्या मोठमोठ्याला गप्पा मारतो. मग मला सांगा, खरंच विकास म्हणजे काय हो? विकास म्हणजे काय? मोबाईलवर फेसबुक, युट्यूब वापरणं म्हणजे विकास आहे का? गरज नसतानाही गाडी, बंगला, फोर व्हीलर घेणं म्हणजे म्हणजे विकास आहे का? दिवसभराचे व्हॉट्सअप मेसेज इकडून तिकडे फॉरवर्ड करणं म्हणजे विकास आहे का? इकडे वृक्षारोपणाच्या मोठमोठ्याला गप्पा मारायच्या आणि इकडे बांधावरील एक झाडही शिल्लक ठेवायचं नाही, याला देशाचा विकास म्हणतात का? आपल्या पूर्वजांनी विदोम आणि विकास याचा अर्थ अगोदरच ओळखला होता. म्हणून तर आपल्या संतांनी म्हटलं आहे, वृक्षवल्ली आम्हा सोयरे वनचरे. आज लोकसंख्येचा विस्फोट होत चालला आहे. त्यांना राहण्यासाठी घरे बांधण्यासाठी लाखो वृक्षांची कापणी करावी लागत आहे. दुष्काळ परिस्थिती वाढत चालली आहे. बरं मला सांगा, आज आपण जंगलात अतिक्रमण केले आहे. मग मला सांगा, त्या मुख्य जनावरांनी जायचं तरी कुठं? शहरात घुसले की आपण म्हणतो बिबट्या शहरात घुसला, वाघाने माणसावर हल्ला केला, अशा विविध बातम्या आपण पाहतो. मग मला सांगा, त्या मुख्य जनावरांचं तरी काय चुकतंय? आपण माणसं फुटभर जागेसाठी एकमेकांना अतिक्रमण करू देत नाही, मग आपण तर त्यांच्या घरातच घुसतोय ना. अहो इकडे वृक्षारोपणाचा देखावा करायचा, फोटो काढायचा, सेल्फ्या काढायच्या आणि तिकडं आपण दरवर्षी वृक्षारोपण साजरं करतो. मग ती झाडं गेलीच कुठं? मित्रांनो, आजपर्यंत आपण वृक्षारोपण तर केलंय, पण त्याचं संवर्धन केलेलं नाही. आता तुम्ही म्हणाल की बाबा हे संवर्धन म्हणजे काय? संवर्धन म्हणजे त्या वृक्षाचं वृक्षारोपण करून त्याची काळजी घेणं, त्याला वाढवणं म्हणजे वृक्ष संवर्धन होय. आपण घोषणा देतो काय? एक तरी झाड लावू मित्रा, अरे एक तरी झाड लावू मित्रा, हजारो झाडे तोडू मित्रा, हजारो झाडे तोडू मित्रा. अशाने आपल्या पर्यावरणाचं संतुलन राखलं जाईल का? आता तुम्ही म्हणाल की एका झाडाने काय फरक पडतोय? तुम्हीच नाही तर सगळेच म्हणतात, अरे एक झाड कापलं तर कापलं, त्याने काय फरक पडणार आहे रे? पण एक झाड एका वर्षामध्ये पंधरा लाखाचं ऑक्सिजन देतं, एक झाड चाळीस लाख रुपयांच्या पाण्याची रिसाइनमेंट करतं, एक झाड बारा बारा विद्यार्थ्यांच्या वह्या पुस्तकांची गरज पडतं, एक झाड म्हातारपणाच्या काठीपासून ते स्मशानापर्यंत आपल्याला लाकूड देतं. एक झाड काय काय करू शकतं याचा लेखाजोख मी मुद्दामच आपणासमोर मांडला आहे.
येणाऱ्या पिढीच्या पाठीवर सिलें ऑक्सिजन सिलेंडर बांधून ती पिढी कशी दिसेल याचा कोणी आणि कधी विचार केलाय का? अहो, आपल्याला एक तास ऑक्सिजन विकत देणाऱ्या त्या डॉक्टरला आपण देव माणूस मानतो आणि इकडं आपल्याला आयुष्यभर फुकट आयुष्यभर फुकट ऑक्सिजन देणाऱ्या त्या झाडाला आपण काहीच करत नाही. धन्यवाद.
धन्यवाद.